विचार म्हणजे काय? तुमच्या आमच्या सर्वांच्या डोक्यामध्ये जे येतात, मनामध्ये जे येतात, जे येतात त्याला विचार.
हृदयात हृदयामध्ये
मग विचार चांगला असू शकतात, वाईट असू शकतात, बाद असू शकतात, कसंही असू शकतात. विचार ते विचार असतात.
विचार फिरत्यात तसं फिरवल तसं
ह्या विचारावर कोणीतर मला म्हटलं की Yuvraj सर, सर म्हणतात,
सर म्हणतात, कंपनी तुम्हाला सर म्हणतात
की तुम्ही विचारावर kavita करा. मी म्हणलं विचारावर काय करायचं, विचार तर डोक्यात भरपूर आहे, काय kavita करायची, काय kavita. दिवसेदिवस गेलं ती मला बोलायला लागली, Yuvraj सर काय आम्हाला kavita करून देता का? मग Yuvraj सरांच्या मला ठेस लागली, असं मला कोण बोलत नाही बोलायला Yuvraj सर लगेच विचार मांडल्या म्हणल्या kavita करतो.
आणि एका कवीला
आणि ह्या कवितेला असं लोक मला म्हटलं, मला कुठं तर मन माझं हे झालं, माझं मनातल्या विचारांना ठेस लागली आणि त्या मनातल्या विचारांना ठेस झाल्यानंतर विचार निर्माण झाला आणि ती म्हणजे ही kavita.
दुखावलं, दुखावलं गेलं, kavita.
कवितेचं नाव आहे
विचार.
काय विचार.
विचार.
आता ह्यानं मला विचारले, तुम्ही मला विचारले,
हा, ह्याला म्हणतात विचार.
हे विचार, विचार म्हणजे काय नसते, डोक्यातनं बाहेर एकदम ते आता
शब्द शब्द निघलेलं ते. हा करा की नवीन kavita.
कवितेचं नाव आहे विचार आणि आता मी खरोखर सादर करतो.
चार शब्दात का किती शब्दात?
चार पाच शब्दच म्हणा. मनही गुंफिते एक तार, मनही गुंफिते एक तार, त्यास चित्ताची एक धार.
वा वा.
मनही गुंफिते एक तार, त्यास चित्ताची एक धार, चित्त शांतीच्या अंतरंगात, चित्त शांतीच्या अंतरंगात, शब्दमय असलेले एक बीज. काय?
शब्दमय असलेले,
शब्दमय असलेले एक बीज, मनी अंतरंगात खोलवर, मनी अंतरंगात खोलवर, येई शब्दांचा अंकुर. काय शब्दमय जे बीज आहेत मनामध्ये, त्या शब्दमय बीजांना अंतरंगात अंकुर फुटलेला आहे.
येई मनातून बीज.
तो कसला? शब्दांचा. तर बीज शब्दाचा आहे, म्हणजे अंकुर कसला फुटणार?
शब्दांचा.
कोय आंब्याचे आहे, मग येणार काय? आंबा.
आंबा.
शब्दाचं बीज आहे, म्हणजे निर्माण काय होणार आहे? शब्दांचा
शब्दांचा.
कवी काय म्हणते बघा, म्हणजे मी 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 काय
म्हणजे Yuvraj कवी, कवी Yuvraj.
चित्त शांतीच्या अंतरंगात शब्दमय असलेले बीज, मनी अंतरंगात खोलवर, येई शब्दांचा अंकुर, हळूहळू अंकुर मनी येता. म्हणजे ते शब्दाचा अंकुर आहे, हळूहळू मनात यायला लागला. काय
हळूहळू विचार यायला लागले, अंकुर अंकुर.
कवी काय म्हणते ते ऐकायचं, आपलं आपलं सांगायचं नाही.
नाही.
मनी अंतरंगात खोलवर येई शब्दांचा अंकुर, हळूहळू अंकुर मनी येता. म्हणजे तो शब्दांचा अंकुर हळूहळू मनात यायला लागला. हळूहळू अंकुर मनी येता, फुलवू लागतो शब्दालंकार. ते शब्दाचा अंकुर वर आल्यानंतर मनामध्ये तो काय फुलवतोय? शब्दालंकार फुलवतोय.
शब्दालंकार.
म्हणजे शब्दाला वाक्याची जोड देतोय. काय? हळूहळू अंकुर मनी येता, फुलवू लागतो शब्दालंकार, त्यास म्हणे विचार.
हा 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 हा
त्या शब्दालंकाराला म्हणायचं विचार.
विचार.
कळालं काय? का नवीन बनवानी.
एक नंबर.